घेऊ. एका माणसाने 1 रुपयाला 3 संत्रे, एका माणसाने 1 रुपयाला 3 संत्रे तसेच 1 रुपयाला 2 संत्रे विकत घेतले, दुसरीकडून घेतले असेल. असे 1 डझन संत्रे घेऊन त्याला 20% नफा मिळवायचा आहे. म्हणजे ते घेतल्यानंतर त्याला विकून 20% नफा मिळवायचा आहे. तर 1 डझन संत्रे कितीला विकेल, म्हणजे किती रुपयाला विकेल? खूप सोपं गणित आहे. गणितात पहिली जोड दिली आहे 1 रुपयाला 3 संत्रे, म्हणजे हा 1 रुपया आहे, याला 3 संत्रे मिळाले आणि हा रुपया. 1 रुपयाला 3 संत्रे एकाकडून घेतले, दुसऱ्याकडून पुन्हा 1 रुपयाला 2 संत्रे घेतले. आता बघा, संत्र्यांची किंमत 5 झाली तर 2 रुपयाला 5 संत्रे मिळत आहे. आपल्याला 12 डझन संत्रे करायचे आहे. यांचा जर रेशो बघितलं तर 6 आहे, म्हणजे इथूनही 6 संत्रे घ्यावे लागतील आणि इथूनही 6. तर 6 घेण्यासाठी 1 रुपयाला 3, तर 2 गुणू म्हणजे 2 रुपयाला 6 संत्री. आणि याच्या ठिकाणी आता 2 आहे, तर याला 3 गुणावं लागेल. 1 3 3 आणि बेतिरी 6. बघा एकूण रुपये किती लागले आता त्याला? 5 रुपये. आणि झाले संत्रे किती? 12. म्हणजे 1 डझन संत्रे आपल्याला केवढ्यात पडत आहे? 5 रुपयात. आता आपल्याला 20% नफा मिळवायचा आहे त्याच्यामध्ये, म्हणजे दुसऱ्यांना विकून, तर कितीला विकेल? आता बघा, आपल्याजवळ खरेदी किंमत 5 आहे, एकूण 12 डझन म्हणजे सॉरी 1 डझनची 5 रुपये आहे. तर जेव्हा मी 5 रुपयाची वस्तू कितीला विकीन, तर मला 100 रुपयाची वस्तू 120 नफा करायचा, म्हणजे 20% आपला नफा होता. म्हणजे 100 रुपयाची वस्तू मला 120 रुपयात पडली पाहिजे, म्हणजे विकल्यावर मिळाले पाहिजे. तर याचं कॅल्क्युलेशन केल्यानंतर हे डायरेक्ट गुणाकाराला जातो. 5 1 5, 5 20 100, 20 1 20, 20 1 20. म्हणजे x ची जर किंमत काढली तर 6 रुपये. म्हणजे आपल्याला जे 12 संत्री आहे, जे एक डझन संत्री आहे, जे 5ला मिळाले ते आपल्याला 6ला विकावे लागते. म्हणजे 6 रुपयाला विकल्यानंतर आपल्याला एकूण नफा 20% होईल. समजलं असेलच. शेकडेवारीमध्ये असं विचारल्यास तुम्हाला अत्यंत सोप्या पद्धतीने गणित सोडवता येईल. धन्यवाद.